डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणची उमेदवारी ही जाहीर झाली आहे. देवेंद्र फडणवीसांनी प्रसारमाध्यमांसमोर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. जय महाराष्ट्राच्या सूत्रांची माहिती त्यामुळं खरी ठरली आहे. जय महाराष्ट्रानं वेळोवेळी श्रीकांत शिंदे यांनाच कल्याणची उमेदवारी मिळेल अशी माहिती दिली होती आणि ती माहिती खरी ठरली आहे. तर काही वेळापूर्वीच जय महाराष्ट्रानं या संदर्भात बातमी दिली होती आणि ती खरी ठरली आहे. तर डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणची उमेदवारी जाहीर झाली आहे.
Shrikant Shinde हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही, म्हणून एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी जे आहे की तुम लढो हम कपडा संभालते असं ह्यांचं धोरण जे आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. ह्यांच्यात हिंमत होती तर ह्यांनी उभं राहायला पाहिजे होते. या ठिकाणी मोठ्या मोठ्या वल्गना करून झाल्या, पण त्यांना माहिती आहे या कल्याण लोकसभेची जनता जी आहे ती महायुतीच्या पाठीशी आहे, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे, विकासाच्या पाठीशी आहे. जे विकासाचं राजकारण गेले दहा वर्ष आम्ही या ठिकाणी केलं त्या आधारावरती आम्ही जे आहे हे या ठिकाणी जे आहे हे मतदान मागण्यासाठी लोकांकडे जातो.